नमस्कार मित्रांनो, आज संडे आहे, बारा तारीख तेरा मे, म्हणजे उद्यासाठी आपण एक व्ह्यू बनवतो आहोत. तत्पूर्वी उद्या पुणे तसेच इतर काही देशातील ठिकाणी इलेक्शन आहे, तर तुम्ही कृपया जर तुम्ही त्या विभागातून असाल तर कृपया तुम्ही तुमचा वोट करा, ही तुम्हाला नम्र विनंती. आता आपण Nifty च्या व्ह्यूकडे जाऊया. सर्वप्रथम लास्ट वीकमध्ये आपण जे व्ह्यू शेअर केला होता कॉशियस, त्याप्रमाणे हा Nifty जो आहे, जर तुम्ही डेली चार्टवर पाहालाल तर इथे दिसून येईल की आपण साधारणतः मागच्या वीकमध्ये जे म्हटलं होतं की थोडा निगेटिव्ह व्ह्यू आहे, तर कंटिन्यू Market खाली पडत आहे आणि ते इम्पॉर्टंट त्याचा जो डेमो होता twen twenty one D M A plus fifty D M A, D M A means daily moving average, तर त्या दोघांच्या पण आपण असं म्हटलं होतं की ह्या फिफ्टी डी एम एला टच करेल आणि तिथे सपोर्ट घेईल. पण परवा काय घडलंय तर तो तोडून खाली पूर्णपणे आहे, तर डेफिनेटली इथे सेलिंग प्रेशर आहे. परंतु शुक्रवारी ही एवढी मोठी कॅन्डल रेड बनल्यानंतर एक शंभर दीडशे पॉईंटचा पुलबॅक आला फ्रायडेला आणि आता Market बावीस हजारच्या थोडं वर ओपन आहे. बावीस हजारची लेवल तोडून त्याने क्लोज दिला होता फ्राय थर्सडेला. सो आत्ता माझा व्ह्यू काय आहे Market वर, तर बेसिकली इलेक्शन आहे, त्याच्यामुळे काही सांगता येत नाही काय येऊ शकतं. सो माझा असा व्ह्यू आहे की ही जी आता बावीस तीनशेची लेवल आहे ती एक रेजिस्टन्स म्हणून काम करेल. जर मला इथपर्यंत एक मुवमेंट मिळाली तर तिथे डेफिनेटली एक प्रॉफिट बुकिंग परत येईल, तिकडे सेलिंग प्रेशरसुद्धा असेल. सो जे Market आहे ते सध्या तरी सेल ऑन राईजचं Market आहे. ओके, कारण कसं आहे, एवढं हे दोनशे तीनशे पॉईंट्स फ्राय थर्सडेला पडलं, त्याच्या आधी पडलं, तुम्ही तुम्ही ही मुवमेंट बघाल तर बावीस सातशे पन्नासपासून बावीस नऊशे पन्नास म्हणजे जवळजवळ साडेआठशे पॉईंट Nifty पडलेलं आहे साधारणतः पाच ते सहा Trading सेशनमध्ये. सो एक पुल बॅक येऊ शकतो दोनशे अडीचशे पॉईंटचा बावीस तीनशेपर्यंत आणि परत हे डाऊन मुवमेंटला जाऊ शकतं. आत्ता मी पूर्णपणे बुलिश कधी होईन, जेव्हा याच्या वर क्लोज करेल आणि एक दोन दिवस सस्टेन करेल, त्याच्यानंतर माझा व्ह्यू बुलिश बनेल. परंतु तोपर्यंत माझा सेल ऑन राईजचं Market आहे असं माझा व्ह्यू आहे, एक ब्रॉडर ट्रेंड बघाल तर. ओके, अवरली चार्ट ओपन करूया. अवरली चार्टवर पण दिसतंय की सध्या Nifty हा त्याच्या इम्पॉर्टंट मुव्हिंग ॲव्हरेजच्या देखील खाली ट्रेड करतोय, म्हणजे इथे त्याने इम्पॉर्टंट मुव्हिंग ॲव्हरेज सर्व तोडले, त्यानंतर परत एकदा त्याने इथे ते रेजिस्टन्स केलं, थोडं वर जायचा प्रयत्न केला, परंतु तिथून परत सेलिंग आलेली आहे. तर माझं असं मत आहे की थोडंफार वर जाऊ शकतं, बावीस एकशे तीस किंवा फार फार तर बावीस तीनशेपर्यंत जाऊ शकतं Market, एक दीडशे दोनशे पॉईंटची अप मुवमेंट, पण तिथून डाऊन मुवमेंट येईल असा माझा एक प्राथमिक अंदाज आहे. सो हा माझा चार्ट. आता Nifty चा तुम्ही आर एस आय बघाल तर चाळीसच्या आसपास आहे अवरलीवर आणि इथे तुम्ही पाहाल तर इथे त्याने हेड अँड शोल्डरचा ब्रेकडाऊन दिलेला आहे. हे इथे एक शोल्डर आहे, हे दुसरं शोल्डर इथे आहे आणि इथे हेड आहे. तर ह्या हेड, हे दोन शोल्डर याचा ब्रेकडाऊन त्याने इथे दिलेला आहे. तर एकदा तो टेस्ट करेल वरची लेवल, परंतु सेल ऑन राईजचं Market आहे. तर तुम्ही जर Market उद्या वर ओपन झाला गॅप अपने तर त्या गॅप अपच्या फ्लोमध्ये न जाता थोडं सेल ऑन राईजचा विचार करा. ऑफकोर्स जर त्या इम्पॉर्टंट मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे बावीस तीनशे त्याच्यावर क्लोजिंग जर दिली Market ने त्यावेळेला आपण बुलिश Market किंवा बाईंगचं Market म्हणू शकतो पूर्णपणे. परंतु तोपर्यंत ते Market हे सेल ऑन राईजचं Market असेल. खाली कुठपर्यंत जाऊ शकतो तर याने या दोन वेळा एक लो बनवलं, म्हणजे इथे तुम्ही पाहाल तर एक एकवीस सातशे पन्नास आणि इथे एकवीस सातशे सत्याहत्तर. तर हा जो साधारणतः जी रेंज आहे एकवीस सातशे ते एकशे एकवीस आठशे इथपर्यंत एक डाऊन मुवमेंट मला दिसते, म्हणजे तिथपर्यंत सपोर्ट आहे. तर तिथे सपोर्ट नक्की घेईल असं मला वाटतंय त्या एका लेवलला. परंतु जर हे त्याने दोन वेळा दिसतंय तुम्हाला इथे दोन वेळा त्याने बॉटम बनवलेलं आहे, परंतु तो जेव्हा सपोर्ट जर तोडला Nifty ने तर मग ती फर्दर डाऊन मुवमेंट असेल ती येऊ शकते. आता त्यासाठी काय ट्रिगर आहे, हा माझा डेलीचा चार्ट आहे. डेलीच्या चार्टवर पण पहा तुम्ही, या डेलीच्या चार्टवर मी जरासं मोठा करतो याला, हे दोन एक्झॅक्टली बावीस सातशे पन्नासच्या आसपासचे सपोर्ट आहेत आणि आता देखील Market थोडंफार त्याच लेवलच्या इथे आहे. जर त्याने एकवीस सातशे पन्नास लेवल तोडली तर पूर्णपणे Market एक मोठं करेक्शन देऊ शकतं एकवीस हजारपर्यंतचं. त्याचा जो डेमो बघितलात तुम्ही two hundred D M A, तो इथे त्याने एक ब्रेकआउट दिला होता इथे इथे तर एकदा ते टेस्ट करू शकतं. कधी टेस्ट करेल जर बावीस एकवीस सातशे पन्नास तोडलं तर. तर माझा व्ह्यू साधारणतः हाच राहील की जर Market ने मला गॅपअप दिलं उद्या सकाळी तर मी एक बेट घेऊ शकतो. त्याप्रमाणे तुम्हाला जर Trading करायची असेल Nifty मध्ये तर त्याप्रमाणे करू शकता. आता येऊया बँक Nifty मध्ये. बँक Nifty चा चार्ट काय सांगतोय, आपण म्हटलं होतं की याच्यामध्ये पण प्रॉफिट बुकिंग आहे, परंतु रिलेटिव्हली बँक Bank Nifty हा थोडासा स्ट्रेंथन होता ॲज कम्पेअर टू Nifty. परंतु मागच्या पाच सहा दिवसात जर तुम्ही पाहिलाल पाहाल तर तुम्हाला एवढं कळेल की याच्यामध्ये कंटिन्युअस प्रॉफिट बुकिंग चालू आहे. आणि आत्ता जे Market आहे ते त्याच्या ट्वेंटी वन आणि फिफ्टी दोन्ही डी एम एच्या खाली आहे. तर ह्याच्यात मला क्लिअर कट हेच दिसतंय की एक थोडासा पुलबॅक येऊ शकतो, परंतु ओव्हरऑल Market हे निगेटिव्ह आहे. तुम्हाला जो ट्रेड घ्यायचा असेल तो त्याचप्रमाणे घ्यावा लागेल. जोपर्यंत मला Market अठ्ठेचाळीस दोनशेच्या वरची क्लोजिंग देत नाही तोपर्यंत माझा व्ह्यू हा निगेटिव्ह राहील, सेल ऑन राईज राहील. असं नाही की कुठल्याही लेवलला म्हणजे डाऊन चारशे पॉईंट तोडलाय आणि परत मी पुट घेतोय किंवा मी निगेटिव्ह पोझिशन बनवतोय, तसं ट्रेड करण्याचं Market नाही आहे, म्हणजे पूर्णपणे सेलिंगचं. कारण बघा हा एका इम्पॉर्टंट सपोर्टच्या लेवलला आहे, तर इथे बायर आणि सेलर मला तरी एका इक्वल लेवलला वाटतात, तेवढे स्ट्रॉंग वाटतात.
ओके, सो बायर आणि जेव्हा सेलर एका सेम लेवलला असतात, सेम स्ट्रॉंग असतात, त्यावेळेला असं पूर्णपणे डाऊन मुवमेंट नाही आपण प्ले करू शकत. थोडंफार पुलबॅक येत राहतात मध्ये मध्ये, तर त्या पुलबॅकमध्ये आपण पार्टिसिपेट केलं पाहिजे. जर तुम्हाला अतिशय खालच्या लेवलला जर मिळत असेल या पुढच्या पंधरा दिवसात, कारण कसं आहे इलेक्शनचे रिझल्ट आहेत, तर तुम्हाला काही काही शेअर्स जर मार्केटच निगेटिव्ह दिसतंय तर, आणि मार्केटमध्ये आपण एवढं म्हणतोय की करेक्शन येऊ शकतं, तर शेअर्समध्ये तर त्याच्यापेक्षा जास्त करेक्शन येईल. तर माझं हे सजेशन राहील, जे क्वालिटी वाईज चांगले आहेत, ज्यांचे रिझल्ट चांगले येत आहेत, म्हणजे त्यांचे मागच्या दहा वर्षापेक्षा आता रिझल्ट चांगले आहेत. उदाहरणार्थ आपण लास्ट वीकमध्ये सी डी एस एलवरती व्हिडिओ केला, त्याचा लाईफ टाईम हायचा सेल्सच्या फिगरला आहेत ते, त्याचा प्रॉफिट देखील भरपूर चांगला झालेला आहे. तर असे जे अशा क्वालिटीचे जे शेअर्स आहेत ना, जिथे फंडामेंटली काही काही विकनेसेस नाही आहेत, म्हणजे गव्हर्नमेंट कशाचाही येवो, कधी कसंही येवो, पण त्या फंडामेंटली त्या बिझनेसला चॅलेंज नाही आहे. For an example F M C G, F M C जीमध्ये मला वाटत नाही काही त्रास होईल. थोडंफार सगळे शेअर पडल्यावरती एफ एम सी जी पण पडेल, तेवढ्यापुरता मला डाऊनमुवमेंट वाटतं, त्याच्या पलीकडे मला वाटत नाही आहे. तर उद्याचं Market हे सेल अँड राईज आहे. बँक Nifty चं अवरली चार्ट आपण पाहूया. अवरली चार्टवरती याचा R S I thirty three आहे, म्हणजे पूर्णपणे ओव्हरसोल्ड नाही आहे, पण ओव्हरसोल्ड होण्याच्या लेवलला आहे. अपसाईडला मला सत्तेचाळीस सातशेचा हा जो आहे तिथे रेझिस्टन्स वाटतो, कारण इथे पण देखील सत्तेचाळीस आठशेच्या आसपास एक टॉप बनवला, तिथून तो सत्तेचाळीस चारशे चाळीसच्या लेवलला क्लोज झालेला आहे. जी लेवल आहे ती एकदम त्याची सपोर्ट लेवल आहे. जर उद्या या लेवलच्या खाली जर Market गेलं तर तिथे फर्दर डाऊनसाईड येऊ शकते. तर ती फर्दर डाऊनसाईड केवढी असू शकते, तर ऑलमोस्ट मला जी वाटते इथेही जे लेवल आहे सत्तेचाळीसच्या थोडं सत्तेचाळीस हजारच्या थोडं खाली सेहेचाळीस हजार नऊशे सेहेचाळीस हजार आठशे, तो एक मला सपोर्ट दिसतोय. सो माझं बँक Nifty मध्ये पण व्ह्यू थोडा निगेटिव्ह आहे. अनलेस अँड अनटिल हा इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलच्या वर जात नाही तोपर्यंत हा निगेटिव्ह व्ह्यू माझा कायम राहील. तुम्ही देखील तुमचा विचार करा, ट्रेड प्लॅन करा. आणि इथे एक डिस्क्लेमर देतो, मी कुठल्याही प्रकारची Trading पोझिशन घेण्यासाठी तुम्हाला सांगत नाही आहे, मी एका एज्युकेशन पर्पजने या व्हिडिओ बनवतोय. तर तुम्ही देखील स्वतः हे नॉलेज घ्या की एखादा ट्रेडर असेल किंवा एखादा एखादी पोझिशन बनवायची असेल तर कसा विचार करावा सर्व करताना. तर हे असं आहे, हा एक सपोर्ट आहे सत्तेचाळीस हजारचा. ही एक चारशे पाचशे पॉईंटची मला डाऊनमेंट वाटते, बट ती सरळ सोट डायरेक्टली येणार नाही, थोडंफार वर जाईल आणि मग खाली येऊ शकतो. असा माझा बँक Nifty चा व्ह्यू आहे. आजसाठी एवढंच. Thank you.